नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि दोन हजार चौदापासून Narendra Modi, Bhajap, R S S यांचं केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार आहे आणि या सरकारने आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहोत, हिंदूंचं हित करण्यासाठी आलो, हिंदुत्व हा आमचा आत्मा आहे, प्राण आहे, जीव आहे, जे काही असेल ते सगळं काही हिंदुत्व हिंदुत्व अशा नावाने ते वारंवार विधानसभा असो लोकसभा असो इथं प्रचार करीत असतात निवडणुकांमध्ये. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस कृती करायची वेळ येते, पाच वर्षामधून जे काही पंधरा दिवस असतात निवडणुकीचे, या निवडणुकीच्या काळातच फक्त यांना हिंदूंचा कवाळा असतो. इतर वेळेस मात्र ते हिंदूंच्या विरोधात कृत्य करतात, हिंदूंना खतऱ्यात आणतात, हिंदूंचं आर्थिक नुकसान करतात, हिंदूंना खड्ड्यात घालतात, असं वारंवार कृत्य ते करत असतात. आणि त्या कृत्याचाच एक भाग यांचा हिंदुत्वाचा बुरखा फाडण्यासाठी मी वारंवार बोलत असतो. तर हे हिंदुत्व विरोधी कृत्य करतात आणि हिंदूच्या विरोधी कृत्य करतात, त्याचाच एक भाग म्हणून दोन दिवसापूर्वी जी राज्याच्या मंत्रिमंडळाची, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, त्याच्यामध्ये हिंदू विरोधी निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि तो निर्णय असा आहे की राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून जे काही भूसंपादन केलं जाईल, म्हणजे वेगवेगळे प्रकल्प करण्यासाठी, जसं धरण असेल, रस्ते असेल, पाटबंधारे असतील किंवा इतर काही एम I D C वगैरे, ह्या ज्या कामासाठी शेतकऱ्यांची जमीन राज्य शासनाकडून घेतली जाते, त्या जमिनीत साठी जो मोबदला दिला जातो त्या मोबदल्याचं व्याजदर असतं, तर ते व्याजदर कमी करण्याचा निर्णय, हिंदुत्व विरोधी निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. तर तो काय आहे ते आपण बघणार आहोत. तर आत्तापर्यंत म्हणजे काँग्रेस सरकार असतानाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या मोबदल्याच्या कामासाठी पंधरा टक्के व्याजदर मिळत होतं. ते आता देवेंद्र फडणवीस यांनी असा निर्णय घेतलेला आहे की फक्त नऊ टक्के व्याजदर शेतकऱ्यांना मिळणार. ज्यावेळेस आपली जमीन भूसंपादन होतं, म्हणजे सरकार एखाद्या प्रकल्पासाठी घेतं, परंतु तिचा मोबदला लगेच काही दिला जात नाही, तो वेगवेगळे त्याच्यात दावे प्रतिदावे सत शेतकऱ्याकडून आणि सरकारकडून होतात, म्हणून हे सगळे प्रकरणं कोर्टात जातात. आणि कोर्टात गेल्यानंतर ज्या दिवशीपासून जमीन ताब्यात घेतलेली आहे तेव्हापासून तर जमिनीचा मोबदला मिळेपर्यंतचा जो कालावधी असतो, या मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांना किंवा जो जमीन मालक असतो त्याला पंधरा टक्के एकूण रकमेच्या मोबदला मिळत असतो. जो काही मोबदला असतो त्या मोबदल्यावर पंधरा टक्के व्याज, असा पूर्वी नियम होता, काँग्रेसच्या काळात तो कायदा होता आणि तसं मोठ्या प्रमाणात किंवा एक सन्मानजनक मोबदला शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मिळत होता. परंतु हिंदुत्वविरोधी किंवा शेतकरी विरोधी असलेले देवेंद्र फडणवीस यांनी आता तो व्याजदर पंधरा टक्केवरून नऊ टक्के केलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं जे दररोज देवेंद्र फडणवीस आणि <clears throat> Narendra Modi काम करत असतात त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आता व्याजदर पंधरा टक्केवरून नऊ टक्केपर्यंत केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम देवेंद्र फडणवीस हे करीत आहे. तर असा हा यांचा वारंवार शेतकरी विरोधी आणि शेतकऱ्यांचा द्वेष करणारा निर्णय आता दोन दिवसापूर्वी घेण्यात आलेला आहे. याच्याबद्दल मात्र चॅनलवर वगैरे कुठेही बातमी येत नाही किंवा याच्यावर चर्चा होत नाही. वास्तविक याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. व्याजदर हा पंधरा टक्के नाही, त्याच्यावर वाढला पाहिजे. इतर प्रकल्पांना मात्र जास्त व्याजदर मिळतो आणि शेतकऱ्यांना मात्र कमी व्याजदर येण्याचा घाट यांनी घातलेला आहे. वक्फ बोर्ड, कबर, मुसलमान, मंगळसूत्र याच्यावर आपल्या देशामध्ये वारंवार चर्चा होते. चार चार आठ आठ दिवस याच्यावर डिबेट घडवली जाते. परंतु शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवल्याबद्दल यांना आपण शेतकरी म्हणून जा विचारत नाही आणि आपला बेगडी हिंदुत्व, आपल्याला पण पंधरा दिवस हिंदुत्वाचा कळवाळा येतो आणि मग आपण अशा प्रकारे आर्थिक नुकसानीला आणि आर्थिक लुटीला जबाबदार आपणच असतो. धन्यवाद. याच्याबद्दल आपल्या काही कमेंट असतील तर त्या अवश्य करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.